पण समीर दादा, मला या निमित्ताने एक प्रश्न असा विचारायचा की विनोदी कलाकार याआधी एखाद्या सीनमध्ये किंवा स्किटमध्ये किंवा रियालिटी शोज किंवा कॉमेडी शोजमध्ये, पण आता गेल्या काही वर्षात comedy साकारणारे जे कलाकार आहेत ते लीड रोलमध्ये, मुख्य भूमिकांमध्ये दिसत आहेत. ही खरं तर आनंदाची गोष्ट. तर याबद्दल काही सांगा सर मला.
नाही, खूप चांगला बदल मी सुद्धा हा बघितलेला आहे. कारण प्रहसन हा प्रकार मी यापूर्वी सुद्धा अनेक वेळेला केलेला आहे. म्हणजे मला हे सांगायला आवडेल की अनेक वेळेला असं झालेलं असायचं पूर्वी की एखाद्या इव्हेंटमध्ये दोन डान्सर्सना कॉस्ट्युम बदलायला वेळ मिळावा म्हणून मध्ये स्किट टाकायचे.
हं.
हा संपूर्ण प्रकार ना बदलून आता आधी स्किट फिक्स करतात आणि मग मध्ये डान्सेस हे केले जातात. हा मी स्वतः अनुभवलेला आहे आणि हा माझ्यामध्ये खूप मोठा बदल आहे की त्यांना फक्त कॉस्ट्युम बदलायला वेळ मिळावा म्हणून अनेक वेळेला की एक काम करणं, याचं स्किट टाकून द्या मध्ये फिलर फिलर म्हणून.
हं. हं. हं.
पण हा कुठेतरी प्रेक्षकांना तो प्रकार इतका आवडून गेला आणि त्यामुळे त्या प्रकाराकडे खूप वेगळ्या पद्धतीने लोक आता बघायला लागले आणि सगळ्यांना हे कळलं की हाही प्रकार खूप महत्वाचा आहे.
राइट.
हे सुद्धा जे करणं आहे ते खूप कठीण आहे हा प्रकार आणि हे प्रत्येकाला नाही जमू शकत. हेही अनेकांना कळून गेलं. आता आम्ही अनेक वर्ष करतोय म्हणून आम्हाला जमतंय ते, कारण ते एक अनेक वर्ष केल्यामुळे एक अनुभवाचा भाग येतो म्हणून. पण हा प्रकार खरंच कठीण आहे.
राइट.
आम्हाला सुद्धा अगदी आलो, पाय टाकलं आणि जमलं असं नाहीये. आम्ही पण म्हणतात ना, पडत धडपडतच हा प्रकार शिकलेलो आहे.
हो.
पण हा ना एक विनोदी कलाकाराकडे बघण्याचा हा संपूर्ण बदल मी हा अनुभवलेला गेल्या 15 वर्षात.
वाह!
आणि आज तुम्हाला सांगितलं ना, मगाशी जो पहिला प्रश्न तू विचारलास ना, त्याचं उत्तर मला कदाचित आत्ता योग्यरित्या येत असेल की गोडवा काय असेल.
सापड.
गोडवा ना सगळेच यावर हे मान्य करतील की आम्ही गेल्यावर लोकांच्या चेहऱ्यावर जे हास्य येतं ना, ब्लँक चेहरा असताना आम्हाला बघितल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर हास्य.
हां.
आम्ही म्हणजे सगळे विनोदी कलावंत, मी हास्य जत्रेचे म्हणत नाही, सगळे ओव्हरऑल विनोदी कलावंत ज्यांनी करोनाच्या काळात त्यांना कळत नकळतपणे मदत केली असेल, आम्हाला बघून त्यांच्या चेहऱ्यावर जे हास्य येत ना, तो गोडवा आहे.
हं. हसवलं.
मी त्याचं ना सांगू शकत नाही की मला बघितल्यावर लोकांना हास्य येतं आणि त्यानंतर मला काय वाटतं ते.
हं.
ते मी शब्दात नाही मांडू शकत. ते मी एखाद्या कलाकारच ते समजून घेऊ शकतो किंवा अनुभवू शकतो.
राइट.
तर मला असं वाटतं की हे खूप आदर आम्हाला मिळाला. प्रेम, आदर सोड, प्रेम प्रचंड मिळालं लोकांचं. म्हणजे आम्ही लोकांच्या घरचा भाग झालो.
राइट.
म्हणजे आम्हाला आनंद आहे याचा की आम्ही सेलिब्रिटीज नाही झालो, आम्ही त्यांच्या घरातला एक कुटुंबाचा सदस्य झालो की जे 9 वाजता जेवताना आमच्या समोरच जेवतात.
हो. वाह! हो.
हे फक्त आमच्यापर्यंत अन्न पोहोचत नसेल, पण आम्ही त्यांच्या कुटुंबाचा भाग आहोत.
<chuckles> हां.
हा जो बदल आहे ना, तो माझ्यासाठी खूप महत्वाचा आहे. मी देवाचे नेहमी आभार मानतो की मला आज विनोद हा प्रकार हाताळायला देवाने संधी दिली, की जेणेकरून एकदम ते आम्ही गेलो ना की त्यांना एकदम जवळ यायचं असतं आम्हाला.
हं. मिळालं. वॉव! हो.
आम्हाला हा शेक हँड करायचा असतो, डोक्यावरून हात फिरवायचा असतो. एवढं भाग्य फार कमी कलावंतांना मिळतं असं मला.
राइट.